हरिपूरमध्ये भर दिवसा सोनाराचे घर फोडून सोन्या चांदीचे दागिने, चांदीच्या वस्तू आणि रोख रक्कम असा एक लाख एकोणनव्वद हजार तीनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेने हरिपूरमध्ये एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी स्वप्नील नंदकुमार बेलवलकर वय वर्ष बेचाळीस यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात घरफोडी करणाऱ्या अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे सोनार कारागीर असून ते हरिपूरमध्ये काळीवाट हरिपूर रोड साई मंदिरजवळ कलगुटकी प्लॉट येथे राहण्यास आहेत. तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी सव्वा बारा वाजता ते घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. ते दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास घरी परतले असता घराच्या मुख्य दरवाजाचे कडी कोयंडा आणि सेफ्टी लॉक तोडलेले त्यांच्या निदर्शनास आले. घरामध्ये जाऊन पाहिले तर बेडरूमचे कुलूप तोडलेले होते. बेडरूममधील लोखंडी तिजोरीचेही लॉक तोडून लॉकरमध्ये ठेवलेले एक लाख एकोणचाळीस हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि चांदीच्या वस्तू तसेच रोख पन्नास हजार रुपये असे एकूण एक लाख एकोणनव्वद हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञातांनी पाळत ठेवून चोरून नेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी घरातील आणखी काही वस्तू गेल्या आहेत का याची पाहणी करून त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी अज्ञाताविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. मात्र भर दिवसा घर हरिपूरमध्ये घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून या भागात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले.